या चिमुकल्याचा डान्स पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. या डान्स पुढे सर्व स्टार फेल असंही अनेक नेटकरी म्हणत आहेत. हा डान्स सध्या अनेक सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेक जण या चिमुकल्याचं कौतुक करत आहेत. या लग्नाच्या स्टेजवरील तुफान डान्स तुम्ही देखील पहा. मात्र त्या अगोदर अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सोशल मीडियावर व्हायरल होणारे तुम्ही अनेक डान्सर पाहिले असतील, पण असा चिमुकला डान्सर तुम्ही अगोदर कधीच पाहिला नसेल. कारण या मुलांनी असा काही तुफान डान्स केला त्यानंतर अनेक जण त्याचे फॅन झाल्याचं दिसतंय. तर स्टेजवरील सर्वच पाहुणे या मुलांचा डान्स पाहतच राहिले. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका स्टेजवर नवरी नवरदेव बसलेले दिसत आहेत, तर त्यांच्या पुढे एक मुलगा तेलुगू गाण्यावर डान्स करत आहे. तसेच बाजूला काही नातेवाईकही या मुलाच्या डान्सकडे टक लावून पाहत आहेत. एक चिमुकला देखील असा डान्स करू शकतो यावर त्यांचाही विश्वास बसत नाही. त्यांच्या डान्सच्या स्टेप इतक्या परफेक्ट आहेत की पाहणारे लोक पाहतच राहिले. नवरी नवरदेव देखील हा डान्स पाहून हैराण झाले. त्याचा जोश इतका खतरनाक आहे की तो तब्बल सत्तावन्न सेकंद नाचत राहिला. यामध्ये एक सेकंदाचाही त्यानं ब्रेक घेतला नाही. त्यामुळे अनेक जण या मुलाचे चाहते झाले असून सध्या या मुलाची सर्वत्र चर्चा होत आहे. यानंतर कुणीही याला एखाद्या स्टारपेक्षा कमी समजू शकणार नाही. तुम्हाला या मुलाचा डान्स विषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.